नाशिककरांच्या जिभेवर ज्याची चव रेंगाळते अशी गारवा बिर्याणी. गारवा बिर्याणीचा अशोकनगर येथील शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्टेट बँक शेजारी अशोकनगर येथे या शाखेचं उद्घाटन करण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेली गारवा ही बिर्याणी बिर्याणीमधील एक नामवंत ब्रँड आहे. आता अशोकनगर परिसरातील खवय्यांना गारवा बिर्याणी चाखायला मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, मनपा शिवसेना गटनेते विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, नंदुशेठ जाधव, योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, इंदुबाई नागरे, उद्योजक दिलीप गिरासे, दिनकर कांडेकर, बाबूशेठ नागरगोजे, अमोल पाटील, गोकुळ निगळ आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सोबतच गारवा बिर्याणीचे संचालक राजू शिंदे हे देखील उपस्थित होते. या प्रसंगी दिनकर पाटील यांनी गारवा बिर्याणीला शुभेच्छा दिल्या.
हा ज्या ठिकाणी काम करेल तो एक प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. मला खात्री आहे त्याला राजाभाऊ शिंदे पुण्याचे ते सुद्धा त्यांच्या बऱ्याच ठिकाणी या ब्रँचेस आहेत. नंदू शेठ बोलल्याप्रमाणे या ठिकाणी निश्चितपणे त्याची क्वालिटी चांगलीच असणार आहे. आणि या ठिकाणी ते व्यवसाय करताना सर्वांना बरोबर घेऊन आणि सर्वांना विचारात घेऊन आज चांगला व्यवसाय किरणने सुरू केलेला आहे. किरणचा स्वभाव हा अतिशय चांगला आणि तो कोणालाही न फसवणारा एक व्यक्तिमत्व आहे. आणि ही जी ब्रँचेस आहे अतिशय जोमानं जोरानं चालेल, मला खात्री आहे. आणि शेठने विचारलं थंड असणार का गरम, बिर्याणी गरम असते आणि ते ग आणि गरम चांगल्या प्रकारे. किरण, तू फक्त उधार देऊ नको कोणाला, हा उधार द्यायचं नाही.
नोकरी करत असताना, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने पुढाकार घेऊन किरण भाऊ हे प्रत्येकाला मदतीला धावलेले असतील. परंतु हे सगळं करत असताना आपल्या कुटुंबाकडे सुद्धा त्यांनी दुर्लक्ष न करता व्यवसाय करत असेल, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट, लेबर कॉन्ट्रॅक्ट असेल, या ठिकाणी धिवरे साहेब पण या ठिकाणी आलेले आहे. किरण भाऊ बडेंच्या वतीने मी त्यांचं सुद्धा स्वागत करतो.
इंडस्ट्रियल एरिया आहे. या ठिकाणी किरण भाऊ सातत्याने आपला प्रामाणिकपणाने आपला व्यवसाय करून आज एक नवीन व्यवसाय त्यांनी भर पाडलेले आहे. त्यांना आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर या भागामध्ये अण्णासाहेब आपल्या हातून या बिर्याणी पॉईंटचं उद्घाटन झालेलं आहे.
या प्रसंगी उपस्थितांचे स्वागत गारवा बिर्याणी शॉपचे संचालक किरण बडे व दीपाली बडे सोबतच कांताबाई बडे, अवंती बडे, ओम बडे, कुंदा गर्जे, मंगल गर्जे, चांदणी गर्जे, सविता गर्जे, निशा वनवे यांनी केले. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. तर नगरसेवक दिनकर पाटील आणि विलास शिंदे, शशिकांत जाधव यांनी या प्रसंगी शुभेच्छा दिल्या. किरण बडे यांनी या बिर्याणीविषयी अधिक माहिती दिली.
सध्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्व खवय्यांचे जिभेचे चोचले पुरवणाऱ्या पुरवणारी म्हणून ख्यातनाम झालेली गारवा बिर्याणी आणि त्या बिर्याणीचे नाशिकमध्ये आज ही तिसऱ्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. त्यासाठी गारवा बिर्याणीचे संचालक श्री राजूभाऊ शिंदे व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे स्वागत. गेल्या दोन महिन्यापासून राजाभाऊच्या माध्यमातून मी गारवा बिर्याणीचं आउटलेट नाशिकमध्ये सातपूर भागात सुरू करावं म्हणून प्रयत्नशील होतो आणि राजाभाऊंनी त्यासाठी मला प्रोत्साहन दिलं आणि मला हे आउटलेट चालू करण्याची परमिशन दिली, त्यासाठी राजाभाऊचे खूप खूप धन्यवाद. आणि गेल्या पंधरा दिवसापासून गारवा बिर्याणीची संपूर्ण टीम पहिल्या दिवसापासून या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या देखरेखीखाली, त्यांच्या मदतीने या ठिकाणी हे गारवा बिर्याणीचं आउटलेट या ठिकाणी उ-, उभं राहिलेलं आहे. आणि त्याचा आज दिमाखामध्ये नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णाजी पाटील, शिवसेना गटनेते विलास अण्णा शिंदे, माजी सातपूर सभापती योगेशजी शेवरे, माजी सातपूर सभापती नंदुशेठ जाधव, नगरसेवक रवींद्रजी दिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळभाऊ नाग गोकुळभाई निगळ, तसेच माजी सभागृह नेते शशीभाऊ जाधव व या परिसरातील नामांकित व्यक्ती या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते या का गारवा बिर्याणीच्या याचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर हे आउटलेट सर्व लोकांसाठी, नागरिकांसाठी सुरू झालं. आणि आजपासून या ठिकाणी मी महिनाभर फक्त शंभर रुपयामध्ये गारवा बिर्याणी देणार आहोत. त्यामध्ये चिकन तंदुरी दम, चिकन दम बिर्याणी.
उद्घाटनानिमित्त व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणीसाठी सोळा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत विशेष ऑफर ठेवण्यात आली आहे. चिकन बिर्याणीसाठी शंभर रुपये आणि व्हेज बिर्याणीसाठी ऐंशी रुपये असे दर या निमित्तानं फिक्स करण्यात आले. त्यामुळे गारवा बिर्याणीची लज्जत चाखण्यासाठी आणि पार्सल स्वरूपात घरी नेण्यासाठी ग्राहकांची झुंबड उडाली. या प्रसंगी शशिकांत जाधव यांनी देखील गारवा बिर्याणीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी या अशोकनगर परिसरातील अशोकनगर चौकामध्ये अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी आमचे मित्र बडेसाहेब यांनी बिर्याणीची एक लोकांना आवड असते, त्याचे वेगवेगळे पदार्थ आज त्यांनी या साईटला ओपन करायच्या आधी मुंबई नाका येथे आधी हे प्रयोग करून बघितले. त्या ठिकाणचा रिस्पॉन्स पाहता लोकांच्या आवडी चवीला मॅच करणारं त्यांचं हे बिर्याणी हाऊस या ठिकाणी चांगला उत्साह वाढला, चांगला ग्राहक वाढला. त्यामुळे त्यांना असं वाटलं की मी जिथे राहतो त्या सातपूर नगरीमधील कामगार वस्तीतील लोकांना स्वस्तामध्ये या बिर्याणीचा आनंद कसा देता येईल यासाठी त्यांनी हा केलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना आवडेल, रुचेल आणि आवडीने लोक बिर्याणी खातील. या ठिकाणी मी त्यांना व त्यांच्या सर्व मॅनेजमेंटच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगल्यातल्या चांगल्या क्वालिटीचे फूड लोकांना द्यावं ही या ठिकाणी त्यांना विनंती करेल आणि या ठिकाणी त्यांचं या धंद्याला भरभराटी हो.
उद्घाटन समारंभास अनिल गडाख, सचिन गांगुर्डे, देवा जाधव, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, रवी देवरे, अशोक पारखे, सुनील कोठावदे, संजय गायकवाड, संभाजी पालवे, निळकंठ पालवे, सुनील बुधवंत, अनिल गर्जे, हेमंत शिरसाट, दिलीप घोटेकर, संपत भंदुरे, शिवाजी भंदुरे, गणेश आहेर, सुदाम खोडे, सुधाकर सिसोदे, शरद शिंदे, संतोष रोकडे, लक्ष्मण विभांडिक, विजय पोळ, काळू काळे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.